झोपडपट्टी धारकांना त्यांच्या घराचे मालकी उतारे तातडीने द्यावेत या मागणीसाठी झोपडपट्टी पुनर्वसन समिती महाराष्ट्र राज्य यांच्याकडून दुसऱ्या दिवशी उपोषण सुरू आहे. झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे संस्थापक सुजितकुमार काटे हे स्वतः आमरण उपोषणाला बसलेत. या आमरण उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी भाजपासहित RPIने सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला आहे. त्याचबरोबर विविध संघटनांनी सुद्धा झोपडपट्टी धारकांच्या आंदोलनात सहभाग घेतला आहे. झोपडपट्टी धारकांना त्यांच्या झोपड्यांचे मालकी हक्काचे उतारे मिळाल्याशिवाय हे उपोषण मागं न घेण्याचा निर्णय समितीचे संस्थापक उपोषणकर्ते सुजित काटे यांनी घेतला. सांगली महानगरपालिकेच्या समोरच झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे 2 जूनपासून आमरण उपोषण सुरू आहे. आज दुसऱ्या दिवशी हे उपोषण सुरू असून महापालिका प्रशासनाकडून झोपडपट्टी धारकांच्या मागण्यांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोप झोपडपट्टी पुनर्वसन समितीकडून केला जातोय.
काल संध्याकाळी उपायुक्त मॅडमनी आमच्या शिष्टमंडळाशी बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं की आयुक्त 2 दिवस रजेवर आहेत, गुरुवारी तुमच्या विषयाची मीटिंग लावतो, तुम्ही तात्पुरतं उपोषण स्थगित ठेवा. त्या ठिकाणी आम्ही ते उपोषण स्थगित ठेवायला त्यांना नकार दिला, कारण या प्रशासनानं 2 वर्षापूर्वी महापालिका क्षेत्रातील झोपडपट्टीधारकांना मालकी हक्काचे उतारे देतो म्हणून समिती गठीत केलेली आहे. या 2 वर्षामध्ये या समितीनं कामकाज झिरो केलेलं आहे. एकही त्यांनी मिटिंग घेतलेली नाही, काम कुठवर आले त्याचा आढावा घेतलेला नाही आहे. आम्हीच वारंवार पाठपुरावा करायचा. 4 झोपडपट्ट्यांचा लेआउट अंतिम मंजुरीसाठी पुणे सहाय्यक संचालकाकडे पाठवलेला आहे. त्यांचं क्युरीपत्र 3 महिन्यापूर्वी यांना आलेलं आहे. त्या क्युरीपत्रानुसारच यांनी तो संदर्भ तयार करायला पाहिजे होता, पण विजयनगर टाउन प्लॅनिंगचे गायकवाड साहेब यांनी जाणून बुजून त्यामध्ये इतर सगळ्या नियम अटी घालून त्या कामाला कसा खोडा बसेल हे त्यांनी त्या ठिकाणी बघितलेलं आहे आणि हा वेळ असा मारून नेलेला आहे. त्यामुळे ते गायकवाड साहेब ह्या समितीचे सदस्य आहेत. त्यांची जर समितीमध्ये मिटिंग व्यवस्थित होत असतील, जिल्हाधिकारी किंवा त्यांचा प्रतिनिधी या समितीचा सदस्य आहे, ह्या सगळ्यांनी मिळून ह्या सगळ्या गोष्टींसंदर्भात वेळोवेळी मिटिंगा घेतल्या असत्या तर ही वस्तुस्थिती आता या ठिकाणी घडून आली असते. याचबरोबर आमची अशी मागणी होती की उर्वरित झोपडपट्ट्यांचं सर्वच लेआउट त्या ठिकाणी तुम्ही मंजूर करा आणि ते सुद्धा मंजुरीसाठी तुम्ही हातामध्ये घ्या. आता यांचा एवढा ढिलेपणा आहे. आम्ही 5 महिन्यापूर्वी उपोषणाला बसलो, त्यावेळेला आम्ही त्यांना स्वतंत्र कार्यालय तुम्ही काढा म्हटलं मोजमापासाठी, त्या कार्यालयामध्ये अधिकारी नेमा म्हटलं आणि हे कामकाज तुम्ही गतीनं करा म्हटलं. त्यांनी सगळं आपल्याला लेखी दिलेलं आहे 5 महिन्यापूर्वी, तरीसुद्धा या कामाला त्यांनी गती काही दिलेली नाही. 5 महिन्यात झिरो काम केलेलं आहे. आणि म्हणून वारंवार यांना झोपडपट्टी धारकांच्या न्याय हक्कासाठी आम्ही या ठिकाणी बसायचं आणि त्यांनी टोलवायचं हे या ठिकाणी दिसून आलेलं आहे. आणि आम्हाला असं जाणवलेलं आहे की शासन निर्णय 2002 प्रमाणे हे सगळं जर त्या ठिकाणी मागासवर्गीय झोपडपट्टीधारक असतील तर त्यांना मोफत द्यायचं आहे नियम 45 अंतर्गत. आणि म्हणूनच की काय या प्रशासनातील काही लुच्छे कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना यामध्ये काही पैसेच मिळत नाहीत खायला, म्हणून की काय ते काम करत नाहीत, असा प्रश्न आता आमच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. 2015ला विभागीय आयुक्तांनी या संदर्भात पत्र काढलेलं आहे की याबाबत जे अधिकारी कर्मचारी काम करण्यासाठी दिरंगाई करतील त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करा म्हणून. आमचं आता प्रशासनाला हेच मागणं आहे की ह्या कामामध्ये ज्यांनी ज्यांनी दिरंगाई केलेली आहे, टाळाटाळ केलेली आहे, त्यांच्यावर दंडात्मक कारवाई झाली पाहिजे आणि ताबडतोब या कामाला सुरुवात झाली पाहिजे. त्याशिवाय या ठिकाणाहून आम्ही आता उठणार नाही. भले आम्हाला या ठिकाणी वाटेल ती किंमत मोजायला लागो, पण ह्या ठिकाणी आता झोपडपट्टी धारकांच्या टाळूवरचं लोणी खाण्याने बंद करावं 24 वर्ष झाले हा संघर्ष चालू आहे. हा शासन निर्णय निघून झाले. बाबासाहेबांनी घटना आम्हाला दिली आहे, त्या घटनेच्या आधारे ह्या सगळ्या गोष्टी मूलभूत अधिकार दिलेले आहेत, पण हा मूलभूत अधिकारच अजून आम्हाला यांनी दिलेला नाही आहे. 24 वर्ष झाले ते कागदावर असं तुम्ही देत नाही आहे. याचा अर्थ काय, हा प्रशासनानं आता या ठिकाणी आम्हाला सांगितल्याशिवाय आणि या सगळ्या गोष्टी मार्गी लागल्याशिवाय इथून उठणार नाही आहे, एवढ्या ठिकाणी बोलतो.
आज मी Bapusaheb Sonawane, Republican Party of India, Sangli जिल्हा उपाध्यक्ष असं आवाहन करतो की आमचे सुजितजी काटे साहेबांनी आज आंदोलन घेतलेलं आहे झोपडपट्टी पुनर्वसनासाठी. झोपडपट्टी पुनर्वसन हे झालंच पाहिजे, हक्काची घरं त्यांना मिळालीच पाहिजे आणि झोपडपट्टी पुनर्वसन अध्यक्षांना आमचा पूर्णपणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं पूर्ण जोरदार पाठिंबा आहे. हे आपले उपोषण जोपर्यंत हे गोरगरीब झोपडपट्टीवाशांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचा पाठिंबा त्यांना राहणार आहे आणि हे आंदोलन थांबणार नाही, एवढीच मी ग्वाही देतो. आणि
गेल्या अनेक वर्षापासून सुजित काटेसाहेब, रवींद्र सदापते, आमचे सासणे साहेब, त्याचबरोबर सूरज पवार यांच्या नेतृत्वाखाली सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील झोपडपट्टीधारक जे आहेत त्यांना मालकी हक्कानं घर द्यावीत. आत्ता ज्या ठिकाणी त्यांचं वास्तव्य आहे अशा ठिकाणी त्यांची नावे सातबारा उतारा लावावीत, यासाठी अनेक वेळा त्यांनी प्रयत्न केलेला आहे, आंदोलनं केलेली आहेत, परंतु महानगरपालिकेकडून नुसती आश्वासनं दिली जातात, आश्वासनं पाळली जात नाहीत. त्यामुळं आज या ठिकाणी जे आंदोलन सुरू केलेलं आहे त्या आंदोलनाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी जाहीर पाठिंबा देतोय. या पुढच्या लढाईमध्ये आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणार आहोत. आमची काठेसाहेबांचीही चर्चा झालेली आहे की मुंबई आणि पुण्यामध्ये ज्या ठिकाणी आवश्यकता लागेल त्या ठिकाणी रिपब्लिकन पक्ष निश्चितपणे त्यांच्या पाठीशी राहणार आहे.
Lekhani Samrat न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.